हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सर्व? होप सगळे मजेत असणार. तर आज आहे मंगळवार आणि आज आहे वेट लॉस चॅलेंजचा दुसरा दिवस. तर आज दिवसभरातून मी काय काय डाएट घेतलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात आधी सकाळी उठल्याबरोबर जे आपण नॉर्मल गरम पाणी पितो ते पाणी पिलं. त्यानंतर अर्ध्या तासानंतर जिरा वॉटर पिलं. दीड ग्लास पाण्यामध्ये मी एक चमचा जिरा टाकून रात्री भिजत ठेवलेलं, ते आज सकाळी उकळवून थोडंसं नॉर्मल गरम करून मग ते पाणी पिलं. त्यानंतर नाश्त्यासाठी कोणतंही फ्रूट असेल, ॲपल वगैरे, ते कट करून खाते. हा झाला नाश्ता. आणि दुपारच्या जेवणामध्ये मी दुपारच्या डाएटमध्ये मी प्रॉपर साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवून खाते. कधी कधी बट बटाटा असेल तर बटाटा टाकते, कधी कधी बटाटा स्किप पण होतो. त्यानंतर चार पाच वाजता पुन्हा भूक लागते, त्यावेळेस म्हणजे चहा प्यायची आपल्याला इच्छा होते ना, तेव्हा मी कोणतंही एक जे गोड फळ असेल ते खाते. नॉर्मली चिकू, पेरू असेल किंवा ॲपल असेल, केळी असेल ते. तर आज मी सीताफळ आणि एक केळी खाल्लेली आहे, त्यासोबत ब्लॅक कॉफीसुद्धा घेतलेली आहे. आणि त्यानंतर रात्रीचं जेवण मी सहा ते सातच्या दरम्यानमध्ये घेणार आहे, तर ते सुद्धा शेअर करेलच. आणि आज मी एक वेट लॉस पावडर बनवणार आहे, ती आपण उद्यापासून घ्यायची आहे. तर ती वेट लॉस पावडर कशी बनवायची ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते.
तर उपवासाच्या दिवशी नाश्ता आपल्याला स्किप करायचा नाही आहे. त्या दिवशी आपण कोणतंही फ्रूट घेऊ शकतो आणि दूध आणि फ्रूट खाऊ शकतो. तर मी इथे ॲपल घेतला आहे. त्यानंतर लंच टाईममध्ये मी बनवली आहे खिचडी खिचडी आणि त्यासोबत एक वाटी दही घेतलेलं आहे आणि दह्यामध्ये साखर टाकलेली नाही आहे.
नंतर संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी मी इथे कोणतंही फळ जे असेल ते घेतलं आहे. इथं मी सीताफळ घेतलं एक आणि एक केळं घेतलेलं आहे. तुम्ही ॲपल वगैरे घेऊ शकता.
फळं खाऊन झाल्यानंतर मी ब्लॅक कॉफी घेत असते. तर ब्लॅक कॉफीमध्ये साखर नाही टाकत, फक्त गरम पाणी आणि कॉफी टाकते. हवं असेल तर तुम्ही गूळ पावडर टाकू शकता यामध्ये. आता रात्रीच्या जेवणामध्ये मी मेथीची भाजी बनवणार आहे. तर इथे मेथीची भाजी नीट करून घेते, त्यानंतर दाखवते. तर बघा, रात्रीच्या जेवणामध्ये मी मेथीची भाजी बनवलेली आहे. कमी तेलामध्ये भाजी बनवलेली आहे. त्यासोबत वरण भात आणि कोथिंबीर वडी. तर कोथिंबीर वडी मी माझ्यासाठी शॅलो फ्राय करणार आहे आणि बाकीच्यांसाठी डीप फ्राय करणार आहे. तर हे आहे रात्रीचं जेवण. आता तुम्हाला दाखवते की वेट लॉस पावडर कशी बनवायची आहे घरगुती पद्धतीने. तर मी इथे वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. एक वाटी जिरं, एक वाटी बडीशेप, कच्ची बडीशेप असते ती, अर्धी वाटी मेथीदाणे, अर्धी वाटी ओवा आणि चार ते पाच अशा दालचिनीचे तुकडे. तर हे सगळं आपल्याला मीडियम गॅसवरती फक्त भाजून घ्यायचं आहे, थोडंसं नॉर्मल, खूप जास्त भाजायचं नाही आहे, फक्त त्यामधलं मॉइश्चर आहे ते कमी होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि थोडंसं कडक झालं की मग ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर याची पावडर करायची आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. हे सगळं थोडंसं म्हणजे नीट साफ करून घ्यायचं, कारण की खडा वगैरे असतो, ते साफ करूनच मग भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी कच्ची बडीशेपसुद्धा टाकलेली आहे. बडीशेपसुद्धा थोडीशी कडक झाली की मग लगेच काढून घ्यायची आहे. त्यानंतर जिरे जिरेसुद्धा हलकेसे गरम करून घेतल्यानंतर हे सगळं काढून घेणार आहे आणि हे थंड झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण बारीक पावडर करून घेणार. आणि आता ही पावडर कशी घ्यायची आहे ते उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेलच. तोपर्यंत चॅनेलला कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. असेच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.